सो नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जाणार आहोत ब्रह्मगिरी येथे प्रदक्षिणा घालायला, कारण की उद्या तिसरा श्रावणी सोमवार आहे. तर आता 9 वाजलेले आहेत आणि आम्ही ट्रॅकिंग सुरू करतोय. तर बोला ना काहीतरी बोला.
फोटो घेणार
झुमिंग नाही मिळाला बस ना रे. तो खूप आणि खूप गर्दी आहे इकडे, कारण की वर्षातून सांगितलं तर एकदा येतो हा दिवस. तर बघू शकता तुम्ही गर्दी.
हे पहा ना, हे काय मस्त एक नंबर.
अरे डोलो.
कोंबडी पण टाकली घेऊन. हे बघ रे, हे बघ रे, कॅमेरा कोंबडी पण काय दिसतंय?
का?
हो, आता उद्या सकाळी 11-12 वाजेपर्यंत होऊन जाईल.
दिसत चिकना झालाय. बघू शकता गाईस, खूप पब्लिक आहे आणि आता शेंगदाणे घ्यायला वळालेलो आहोत.
मंदिर आहे बाई इथे. हो, या इकडे एक साईडला बसव थोडस पुढं का.
तुम्हाला व्ह्यू तर काय दाखवू नाही शकत, बट एवढंच दाखवू शकतो मी, कारण की अंधार अंधार अंधारच आहे. खांबावर लाईट आहेत पण उजेड नाही तेवढा. बघू शकता, रिमझिम पाऊस पण आला. तर गाईज, जीवाची आकांक्षा करता करता ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. आता तिकडून अजून वर चढायचं आहे. 1:30 वाजले आहे करेक्ट आणि झोप आले पूर्ण. गाईज, गर्दी बघू शकता तुम्ही.
फुल्ली फाटलेली आहे इकडे आमची.
पूर्ण.
कोणता?
ही बघा गाईज, पूर्ण खालपर्यंत आणि वरपर्यंत.